सल्लागार आशा दिनकर इंगळे, साखरखेर्डा, बुलढाणा जिल्हा, मोहाडी माझं गाव आहे. आणि माझ्या सासू सासऱ्याला बाटली दिली त्यांना. आता माझ्या सासूला बाटली दिलेली आहे, तर त्यांना काय त्रास होता आधी आणि बॉटल दिली त्यांना काय फरक पडला, तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका. तर तुमचं नाव सांगा ते.
गुंफाबाई.
सांगा तुम्हाला काय काय त्रास होता.
मले गॅप पडेल होता, मला चालता येत नव्हतं, काडी घेऊन उठता येत नव्हतं, ब खरक जाऊ मी.
हं. हं.
तर आता चालता येऊन राहिलं. डोक्यात मपल्या का नाही ते मार लागेल होता, आता बरं लागून राहिलं. आता मी चांगली झाली.
दोन बॉटल संपल्या, आता दीडच बॉटलमध्ये फरक पडला तुम्हाला ना?
आणि दीड बाटल
दीड दीडमध्ये दीड बॉटलमध्ये फरक पडलेला आहे.
हो.
मणक्यामध्ये गॅप बी होता, गॅपमध्ये फरक पडलाय.
आणि मग त्यामध्ये गॅप होता, पायलाही दुखत जात, सुज जात, सूज उतरली.
हम्म. जेवण जेवण जात नव्हतं,
आणि जेवणच जात नव्हतं, आता जेवण जेवण राहिली.
चांगला फरक पडला आहे ना?
चांगला फरक.
तर हे लोकांनी घ्यायला पाहिजेत का?
लोकांनी घ्यावा, ही चांगली वाटली.
दवाखान्यात जाता आ- आयुर्वेदिककडं हे घ्यायला पाहिजे है ना?
हं. हं.